गुड मॉर्निंग मित्रांनो. हा, गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून. एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे. 2-4 दिवसापासून मी व्हिडिओ बनवीन बनवीन म्हटलं, पण मला काही वेळ भेटला नाही. त्याच्यामुळं मला आज ती वेळ आली आहे ना, मला तेच तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. बट गोष्ट अशी आहे, गोष्ट माझ्या कंपनीतली आहे. 15 सप्टेंबर पासून मी पहिली ॲप्लिकेशन टाकली होती 8 घंट्यासाठी. पहिली ॲप्लिकेशन टाकली होती मी 8 घंट्यासाठी की मला 8 घंटे द्या आणि म्हणजे मला 12 घंटे जॉब नाही करायची आहे, तर माझा थोडा पर्सनल प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं मला 8 घंटे करावं लागत आहे. तर मी त्यांना म्हटलं तुम्ही मला 8 घंटे द्या. पहिली ॲप्लिकेशन टाकली 15 तारखेच्या नंतर, मग मला दिली ऑक्टोबरची 7 तारीख. तर मी ऑक्टोबरच्या 7 तारखेला अजून एक ॲप्लिकेशन दिले, बट तिथं बी काम नाही झालं. तर मग मी काय केलं, मी इकडं तिकडं न जाता मला ज्यांचं नाव सांगलं होतं मॅनेजमेंट म्हणून VP sir म्हणून आहे, त्यांना मी डायरेक्ट त्यांना फोन लावला. तर ते सांगत होते HRचं नाव. हे फक्त एकामेकाचं नाव सांगून राहिले, माझं काम काही होऊन नव्हतं राहिलं. आणि मी जे बोललो ते खरं बोललो आणि मला माहित आहे मी काहून बोललो होतो. 15 दिवस झाले, 1 महिना झाला मी फडफडून राहिलो होतो का माझं काम नाही होत आहे, तेव्हा कोणी आलं नाही. आणि जसा मी VP सरले का फोन लावला आणि त्याच्यानंतर जे तिकडून रिस्पॉन्स आला, सगळे जमा झाले अंदर आणि सगळे विचारायला लागले काय झालं, कसं झालं, काहून फोन केला, असं तसं. त्याच्यानंतर त्यांच्या मनात आलं असं आणि त्यांनी म्हणते तू डायरेक्ट काहून फोन केला. मी डायरेक्ट फोन नाही केला, मी डायरेक्ट फोन कोणालाच नाही केला. मी पहिले 2 अप्लिकेशन दिले, त्याच्यानंतर मी माझं काम नाही झालं म्हणून मी त्याला फोन लावला डायरेक्ट. आपलं काम तसंच आहे, जे मनात आहे ते मी बोलून देतो, बाकीचं नंतर बघू काय होत आहे ते. आपलं काम सरळ आहे. मला माहित आहे मी जर तिथं बोललो नसतं तर माझं हे असंच अप्लिकेशनच चालू असतं. त्याच्यामुळं मी तसं काम केलं नाही, सीधा फोन लावला आणि सरळ भाषेत बोलून घेतलं. आता मला फोन काही लावायची गरज नाही. मी लास्ट अप्लिकेशन टाकली, काल रिझाईन टाकली होती, ते वापस केली. म्हटलं 8 घंटे असेल तर ठीक आहे, नाही तर मला कंपनी सोडावं लागेल. ते म्हणाले ठीक आहे, आम्ही 1 तारखेपासून बघू. म्हटलं बघू नाही, मला एक कन्फर्म सांगा, तुम्ही 30 तारखेला सांगा मी 1 तारखेला यायचं का नाही, तर मग नाही तर मग मी 1 तारखेला अजून रिझाईन टाकून देईन. बट मला 12 घंटे ड्युटी नाही करायची आहे, कारण मला 12 घंटे ड्युटी यासाठी नाही करायची आहे, बट मी माझं जे काम आहे नंतरचं त्याला मला वेळ नाही भेटत आहे. आणि असं बहुत काही आहे, पर्सनल बी आहे, फॅमिली प्रॉब्लेम बी आहे, त्याच्यामुळं मला वेळ नाही मिळत आहे, म्हणून मला 8 घंटे करावं लागत आहे. कंपनी नसन देत तर ती मला माहीत आहे, मी लिगल तरीकेनं म्हणजे त्याला चांगल्यानं मागितलं आहे का मला 12 घंटेतून 8 घंटे द्यायचे आहे, कारण 8 घंटे भरती सुरू आहे तर मला त्याला द्यावं लागल. आणि 12 घंट्यातून 8 घंटे करणं हे रोखू शकत नाही कंपनी, हे मलाही माहीत आहे. बट मी चांगल्यानं अजून मागेन एकदा, जर तिथून बी नाही ऐकलं तर मला दुसऱ्या तरीकेने काम करावं लागेल आणि आपली 8 घंटे ड्युटी करून घ्यावं लागेल. माझं नाही तर पुऱ्या कंपनीचं भलं करून सोडण्याच्या टायमाला तरी मी सुविचार करून राहिलो. बट हा व्हिडिओ त्याचसाठी टाकलाय, कंपनीसाठी नाही. हे मला कोणी रोखू शकत नाही की मग 8 घंटे करण्यासाठी, आणि हे मी करणार, नक्की करणार. कारण कसं आहे, जबरदस्ती नाही की 12च घंटे केलं पाहिजे, 8 घंट्याचंही काम होते. कारण 8 घंटे भरती घेऊन राहिली आहे कंपनी, तर मला 8 घंटे द्यावं पाहिजे. असं म्हणावं नाही की होणार नाही आणि म्हणजे तसं होणारच नाही, पॉसिबलच नाही असं म्हणावं नाही त्यानं. बट मला सांगावं, तारीख द्यावं की असं अशी गोष्ट आहे, नाही तर बाकीचं काम माझं मी करतो. बरं, त्यानं 30 तारखेला सांगलं तर ठीक, मी आता सायंकाळी आज अजून अप्लिकेशन देणार आहे, कारण मला म्हणलं आहे की तू अप्लिकेशन देऊन जा, तुरंत होणार नाही बट 1 तारखेपासून होऊन जाईल. तर म्हटलं ठीक आहे, 1 तारखेपासून होईल, तर बघूया काय होते ते, नाही तर आपल्याला कंपनी सोडावं लागेल आणि आपल्या कामाकडे थोडं जास्त लक्ष द्यावं लागेल. आणि बट जाऊ दे, मी त्या कंपनीत 4 वर्ष काम केलं म्हणून त्या कंपनीला बी मी काही वाईट बोलू शकत नाही. मी जे काही आहे, जे काही आहे माझ्याकडे आजवर त्या म्हणजे असं नाही की कंपनीमुळे आहे, मी बी काम केलं, मी बी 4 वर्ष दिले आहे कंपनीला, 12 घंटे ते बी, म्हणून मी तिथं आहे. 4 वर्ष दिले म्हणून, नसते दिले तर मी बी नसतो तिथं. म्हणून कंपनीचे उपकार नाही तर आमचे पण आहे, पण ते त्यांना दिसून नाही. तर त्यांनी म्हणत आहे की तुझा पर्सनल प्रॉब्लेम आहे, तो आम्ही नाही हे करू शकत. आणि त्यांनी म्हणून राहिले की तू गेल्यावर तुझ्या जागी अजून 8 घंटेवाला एक हायर करावा लागेल, तर तो माझा प्रॉब्लेम नाही. जसा कंपनीला माझा प्रॉब्लेम दिसत नाही तसा मी कंपनीचा प्रॉब्लेम कसा काय एक्सेप्ट करू, तो कंपनीचा प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, जर व्हिडिओ पसंत आल्यास नक्की like and subscribe and share करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. जाऊ द्या, कामगार MIDC सगळ्याच 8 घंटे ड्युटी करायसाठी कोणी रोखू शकणार नाही, हे लिहून घ्या.